अहिल्यानगर मोबाईल रिटेल्स असोसिएशनच्या वतीनं दिनांक वीस जुलै रोजी mega blood donation camp आयोजित केला जातो आहे आणि हजारो बॉटल्स ब्लड ते जमा करत असतात. यावर्षी त्यांचं पाच हजार बॉटल जमा करण्याचं टार्गेट आहे. एका एका व्यक्तीला जेव्हा रक्ताची गरज लागते तेव्हा त्या कुटुंबालाच कल्पना असते की ती बॉटल मिळवताना त्यांना किती त्रास होतो आणि ते जर दुर्मिळ रक्तगटाचं जर रक्त असेल तर मग आणखी जास्त त्रास किंवा त्यांना क कसरत करावी लागते. अशा परिस्थितीमध्ये आपण रुग्णांसाठी ही अशा पद्धतीने व्यवस्था कर करणं मला असं वाटतं की एक खूप असं पुण्याचं हे काम आहे. या माध्यमातून मी अपील करेन, आवाहन करेन की या ड्राईव्हमध्ये आपण सहभागी व्हावं आणि आपण रक्तदान करून हे पुण्याचं जे काम आहे तर त्यामध्ये सहभागी व्हावं. वीस जुलै ला हा रक्तदान मेगा कॅम्प होतो आहे नंदनवन लॉन्स या ठिकाणी, तर आपण सहभागी व्हावं अशा पद्धतीचं आवाहन करतो. त्या ठिकाणी आपल्याला भेट देण्यासाठी मीही नक्की येईन आणि एक उदात्त असं हे जे काम आहे एक अहिल्यानगर मोबाईल असोसिएशनचं, तर त्यांच्या क म्हणजे क कामाचं खरंच मी कौतुक करतो. धन्यवाद.